लग्नाची लगन चीटी आधी देव्हाऱ्याच्या देवा. लग्नाची लगन चीटी आधी देव्हाऱ्याच्या देवा. लग्नाची लगन चीटी आधी देव्हाऱ्याच्या देवा. मग पावण्याच्या गावा, मग पावण्याच्या गावा. लग्नाची लगन चीटी आधी पंढरीला धाडा. लग्नाची लगन चीटी आधी पंढरीला धाडा. लग्नाची लगन चीटी आधी पंढरीला धाडा. सावळी रुक्मिणा मूळ वराडीन काढा. सावळी रुक्मिणा मूळ वराडीन काढा. लग्नाची लगन चीटी धाडा पंढरी गावाला. लग्नाची लगन चीटी धाडा पंढरी गावाला. लग्नाची लगन चीटी धाडा पंढरी गावाला. सावळ पांडुरंग येत्याल लगीन लावाया. सावळ पांडुरंग येत्या लगीन लावाया. लग्नाची लगन चीटी वाचा पंढरीच्या वेशी. लग्नाची लगन चीटी वाचा पंढरीच्या वेशी. लग्नाची लगन चीटी वाचा पंढरीच्या वेशी. सावळ पांडुरंग येत्याल लग्नाच्या दिशी. सावळ पांडुरंग येत्या लग्नाच्या दिशी. लग्नाची लगन चीटी 33 कोटी देवा. लग्नाची लगन चीटी 33 कोटी देवा. लग्नाची लगन चीटी 33 कोटी देवा. तांदूळ घेऊन बिगी यावा, तांदूळ घेऊन बिगी यावा. बाळ माझं नवरा झालं देवा तुम्हाला माहीत. बाळ माझं नवरा झालं देवा तुम्हाला माहीत. बाळ माझं नवरा झालं देवा तुम्हाला माहीत. सावळ्या पांडुरंगा यावे कुटुंबासहित. सावळ्या पांडुरंगा यावे कुटुंबासहित. सावळ्या पांडुरंगा यावे कुटुंबासहित. सावळ्या पांडुरंगा यावे कुटुंबासहित.